कधी कधी आपल्या आजूबाजूला काय चाललंय याची कल्पनाही येत नाही. रस्त्यावरून चालताना, मुलांना शाळेत सोडताना किंवा रेल्वे स्टेशनवरून प्रवास करताना आपण किती बेफिकीर असतो, नाही का? पण कधी विचार केलाय का की ज्या गल्ली बोळातून आपण रोज हसत खेळत फिरतो तिथेच काही काळे धंदे डोकं वर काढत असतात. छत्रपती संभाजीनगर मधील मुकुंदवाडीत असंच काहीसं घडलंय, त्याने सगळ्यांचे डोळे विस्फारले आणि मन सुन्न झालं. शाळेच्या अगदी समोर जिथे मुलांचा किलबिलाट ऐकू यायला हवा तिथे लॉजच्या नावाखाली कुंटणखाना चालवला जात होता. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. मुकुंदवाडी एक असं ठिकाण जिथे गेल्या काही महिन्यांपासून अवैध धंद्यांचा बाजार जोरात सुरू आहे. अवैध दारू विक्री, जुगारांचे अड्डे आणि आता तर थेट शाळेसमोर लॉजच्या नावाखाली देह विक्रीचा धंदा. रविवारी रात्री रेल्वे स्थानक परिसरातील दोन लॉजवर वाद झाला आणि स्थानिकांचा राग अनावर झाला. या लॉजमधील कुंटणखान्यांमुळे नागरिकांचा संयमाचा बांध तुटला आणि त्यांनी थेट तोडफोड करत या काळ्या धंद्याचा पर्दाफाश केला. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ आणि महिला पदाधिकारी गायत्री पटेल यांनी कार्यकर्त्यांसह धाव घेतली आणि तिथल्या एजंटना आणि गिऱ्हाईकांना चांगला चोप दिला. यानंतर पोलिसांनी लॉज मालक सुरेश काथार, अशोक पाखरे आणि पीडित तरुणींची तस्करी करणारा जीवन राजपूत यांच्यावर गुन्हा दाखल केला. पण हा गुन्हा दाखल होण्यासाठी नागरिकांना स्वतः पुढे यावं लागलं याचं सगळ्यांना आश्चर्य वाटतंय. या प्रकरणात आणखी एक धक्कादायक बाब समोर आली आहे. मुकुंदवाडीतील या कुंटणखान्यामध्ये मध्य प्रदेश आणि पश्चिम बंगालच्या तरुणींची देह विक्रीसाठी तस्करी केली जात होती. यापूर्वीही अजिंठा, खुलताबाद, झाल्टाफाटा परिसरात असेच प्रकार उघड झाले होते, पण पोलिसांनी याकडे कधीच गांभीर्याने पाहिलं नाही. जीवन राजपूत नावाचा एजंट या तरुणींना आणत होता असं सांगितलं जातंय. पण प्रश्न असा आहे की पोलीस ठाण्यापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर हे सगळं सुरू असताना पोलिसांना याची काहीच भनक का लागली नाही की त्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं? मुकुंदवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदे गेल्या अनेक महिन्यांपासून फोफावले आहेत. पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी नुकतीच येथील निरीक्षकांची बदली केली आणि अवैध धंद्याविरुद्ध कठोर कारवाईचा इशारा दिला होता, पण तरीही काहीच फरक पडलेला दिसत नाही. स्थानिक महिलांनी खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्याकडे याबाबत तक्रार केली होती, तेव्हा काळे यांनी पोलिसांवर संताप व्यक्त केला. पण तरीही ठाण्यातील काही कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचं पाठबळ असल्याशिवाय हे धंदे इतक्या निर्ढावलेपणाने कसे चालू शकतात? परिमंडळ दोनचे वरिष्ठ अधिकारीही याकडे का दुर्लक्ष करतायत असा सवाल नागरिक विचारत आहेत. हा सगळा प्रकार उघड झाला तो स्थानिकांच्या पुढाकारामुळे. त्यांच्या संयमाचा बांध तुटला आणि त्यांनी स्वतःच या कुंटणखान्यावर छापा टाकला. पण यामुळे एक गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे, पोलीस का झोपलेत? शाळेच्या समोर जिथे मुलं मुली शिक्षणासाठी येतात तिथे असे घृणास्पद धंदे चालतात आणि पोलिसांना त्याची काहीच खबर नाही की त्यांना खबर आहे पण त्यांचं काही वेगळं गणित आहे.
मुकुंदवाडीच्या या प्रकाराने सगळ्यांना विचार करायला भाग पाडला आहे. आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित आहे का? ज्या पोलिसांवर आपण विश्वास ठेवतो ते खरंच आपलं रक्षण करतायत का? आणि सर्वात महत्वाचं, असे प्रकार पुन्हा होऊ नयेत म्हणून काय करायला हवं? स्थानिकांनी एक पाऊल पुढे टाकले, आता प्रशासन आणि पोलिसांनी आपली जबाबदारी पार पाडायला हवी. नाहीतर असंच जर नागरिकांना स्वतः रस्त्यावर उतरावं लागलं तर कायद्याचं आणि व्यवस्थेचं काय होणार? तुम्हाला काय वाटतं? या प्रकरणावर तुमचं मत काय आहे आणि अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी काय करता येईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.